माझे नाव वरद हरिदास सूर्यवंशी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा समरवाडी. मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव आहे कर्मयोगी लाल बहादूर शास्त्री. मी वाचलेल्या पुस्तकाचे लेखक आहे शैला आपटे. मी वाचलेल्या मुखपृष्ठावर कर्मयोगी लाल बहादूर शास्त्री यांचे चित्र दिसत आहे. मी वाचलेल्या पुस्तकाची किंमत 12 रुपये आहे. मी वाचलेल्या पुस्तकाची पृष्ठे 20 आहे. मी वाचलेल्या पुस्तकात प्रयोगात केलेले भाग घेत बालवीर चळवळीत त्यांनी भाग घेतला होता. पण बालवीर वादविवाद हे नेहमी त्यांच्या पुढं असत. त्यांचे वक्तृत्व चांगले होते. लाल बहादूर शास्त्री यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1902मध्ये झाला. त्यांना आई बाबा नव्हते. त्यांनी खूप शिस्तीचे होते. ते ते शांत होते. एक दिवस मुले झाडे फळे ते तोडत होती. त्यात लाल बहादूर शास्त्री वेगळीकडे बसले होते. त्यांना ती पोरे फुले तोडताना बागेतला माळी आला. माळ्याने सगळं सर्व पोरे पळून गेली. मग लाल बहादूर शास्त्रींना त्या माळ्याने पकडले. मग लाल बहादूर शास्त्रींना मारले. मग लाल बहादूर शास्त्री म्हणाले, मी बालपणापासून एकटा आहे, मला सोडून द्या. माळी म्हणाला, नाही. माळी म्हणाला, बर, मला तुझ्या शिस्त वाटताय, मी सोडतो. नंतर लाल बहादूर शास्त्री त्यांच्या मित्रांबरोबर जातात. धन्यवाद.